नमस्कार. आज सिन्नर या ठिकाणी मुसळगाव येथे एक मेंढपाळ वस्ती आहे. या ठिकाणी एक आठ वर्षाचा मुलगा होता, त्याला ठीक चालताही येत नव्हतं. एक चार ते पाच दिवसापूर्वी त्याला मी akaisona, PEDIA SATVA, नस्य ऑइल आणि मसाज ऑइल, आर्थो टॅबलेट असे प्रोडक्ट दिले होते. तर एक ते चार ते पाच दिवसात त्याला सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. मला नाव काय तुझं?
कृष्ण सुदर्शन कोळपे.
थोड्या मोठ्या आवाजात सांग.
कृष्ण सुदर्शन कोळपे.
कृष्णा कोळपे. काय त्रास होता तुला?
क खुब्यामध्ये दुखत होतं.
खुब्यामध्ये दुखत होतं, चालताही येत नव्हतं.
हो. हो.
किती दिवस झाले प्रोडक्ट घेऊन?
पंधरा.
बरं, आता कसं वाटतंय?
छान.
एक मिनटं, त्याला सांगता येत नाही, आपण त्याच्या वडिलांना विचारूया. का का काय तकलीफ होती याला, काय त्रास होता?
या- याला आहे ना खुब्यामध्ये त्रास होता आणि मी भरपूर दवाखाने केले.
हं, हं.
पार मोडक्याच्या पिंपळगावला, संगमनेरला, इथं सिन्नरला, शेळके, काय फरक पडला नाही.
अच्छा, हां.
हे डॉक्टर आपल्याकडे आल्यामुळे आहे ना दोन ते तीन दिवसात मुलाला आहे ना फार ऐंशी टक्के फरक पडला.
आता जेवण वगैरे जातं त्याला व्यवस्थित?
हो, एकदम व्यवस्थित. दोन तीन दोन तीन वेळा दिवसातनं जेवतो तो.
अच्छा, आता सत्तर ऐंशी टक्क्याच्या वर फरक पडला त्याला, चालता यायला लागलं.
ओके ओके हा बरोबर. एक एकदम क्लिअर.
बरं, औषधांनी काही त्रास वगैरे झाला त्याला?
काहीच नाही त्रास, उलट जास्त जेवण झालं त्याचं, ताप वगैरे सगळं थांबलं त्याचं.
काहीच त्रास झाला नाही. जेव अरे वा, छान छान छान, ठीक आहे. तर सुंदर असा रिझल्ट आलेला आहे सिन्नर या ठिकाणी. हे हे तो मुलगा चालून दाखवतोय.
चालून दाखव, चालू.
शाबास शाबास शाबास, अति सुंदर, वा वा, धन्यवाद. हे मेंढपाळ वस्ती जी आहे ही लोक नगर जिल्ह्यातील आहे. खूप सुंदर असा रिझल्ट या ठिकाणी आलेला आहे. मी धन्यवाद देतो सर्व कंपनीचे लीडर्स, कंपनीचे डायरेक्टर्स, एम डी यांना धन्यवाद.